हा पण नमूद होता ना फेस्टिवलला?
हा.
वडाला गावची बुलंद तोफ भगवान भाऊ.
मित्रांनो, हे बघा ट्रॉफी.
सलीम भाई की भूल गई क्या?
हे बघा मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, तर बाबा मित्रांनो आपण आलो होतो वडाळा गावामध्ये पिरटा भाऊ यांच्या अड्ड्यावरती, वडाळा नाशिक रोड इथं नाही का, भाऊंच्या अड्ड्यावरती आलो होतो आपण.
हा, इकडे वरती पण अड्डा आहे. त्यांनी पहिल्या पावसामुळे आपण लेट झालो, त्याच्यामुळे हा खालचा अड्डा खोलला त्यांनी. वरचा पण दाखवा आपण. हे बघा वस्ताद आहे. हे बघा Zakiii सेट आपले. वस्तादचं नाव काय? सलीम भाऊ. यांचं पिट्ट्या भाऊ.
पिट्या भाऊ.
ते 200 घेतले ना माहिती का, काटून जातो.
अड्डा आहे त्यांचा. आपण माझा इंटरव्ह्यू घेऊ थोडासा. तर वस्ताद, नाद किती जुना आहे तुमचा?
20-25 वर्ष झाले.
20-25 वर्षाचा जुना नाद आहे. आणि शर्यती किती झाल्या वस्ताद तुमच्या?
15 एक झाले.
15 एक शर्यती ना. आणि यावर्षी कोण शोध लावली तुम्ही?
योगेश भाऊ.
योगेश भाऊ शौर्य. कुठले?
सातपूर.
सातपूरचे. किती जोड काय?
एक साईड जोड.
एक सेट जोडची. किती मोठी शर्यत लागली मित्रांनो इथून. आता यांचे तुम्हाला त्यांचे जुने जुने आहे कबूतर तेच दाखवतो. ओके मित्रांनो, हा त्यांचा ब्रीडर कबूतर आहे जुना. असा याची काय हिस्ट्री आहे? याच्या किती शर्ती काय?
नाही, बच्चे जोड.
बच्चे जोडता घ्यायचे. या जोडा.
लहानपणापासून करते जोडा.
ही त्याची मादी आहे. या बा त्याची मादी.
साजन भाऊ काय नाही याचा पत्ता.
हे बा मादी कशी काय. ओके.
थोडं.
हा थोडं खाली टाक. हे बघा मित्रांनो, जोडा कसा आहे. मित्रांनो, त्यांचा दुसरा कबूतर बॉर्डरवाल्यामध्ये लय जुना दिसतोय.
बॉर्डर आले.
याला उडविले की नाही काही?
बच्चे जोडत आहे.
सगळे बच्चेच उडता का? हे बघा मित्रांनो, हे सगळे त्यांचे ब्रीडर आहे आणि एकदम चांगल्या याच्यामधले म्हणून त्यांनी ठेवलेले नाही का.
उडावणार दाखतो.
बॉर्डर मधला किती वर्ष जुना असेल हा तरी?
10 एक वर्ष आले.
10 एक वर्ष जुना आहे. यामध्ये त्याची मादी हे बघा. ही पण बॉर्डर मधलीच आहे का?
नाही, आपली घरची.
घरची आहे. हे बघा ही मादी आहे मित्रांनो, एकदम भारी. परमी का भाई. हे बघा पॅटर्न कसं आहे मस्त.
अभी तो क्या बच्चे पे दूसरे.
हे बघा मित्रांनो कबूतर.
हाँ? नहीं नहीं भाई, अपना के लिए नाम है वो रावले है, उसको क्या रहा बोलते.
तुमची मादी ही कोणची मादी आहे?
गाज.
गाजरी मादी आहे. हे बघा मित्रांनो, 3-4 शर्यतीची मादी म्हणताय ते तुमची.
3-4 शब्द. फेस्टिवलला ना बोलत यावर्षी.
हा मस्त.
ए भाऊ, वाजता राहिले, वाजतात केले पहिले भगवान से.
ओके. हे बघा मित्रांनो, मादी कशी आहे.
बघा मित्रांनो, त्या मादीचा नरटा त्याची राख बीक बघा, त्या शॉक करून दाखवतो. हे बघा, थोडे कसे बच्चांवरती कबूतर, त्याच्यामुळे थोडेसे जाम झाले नाही का. क्वालिटी बघा कशी. हे बघा नर, हे बघा
तुला जाम झालाय रे.
मस्त. हे बघा मित्रांनो, त्यांचा दुसरा कबूतर आहे, जुन्या खेळांमधला आहे.
जुन्या काय
याच्या पहिले किती शर्ती होईल
हेच नाही वेलच्या लास्ट उरेल
नाही का? लास्ट उडेल का एकदम. म्हणजे चांगला ब्रीडर आहे म्हणून त्याला आपण ठेवलेला आहे. इथं टाका या कोपऱ्यामध्ये. या बघा मित्रांनो, कसा कबूतर आहे, मस्त मस्त.
नाही आडोबाजणार आहे जुना आमचा. यावर्षी शर्तीला नंबर होता 2 वाजता बस
2 वाजता बसेल कबूतर आहे बघा मित्रांनो. फेस्टिवलला पण होता का?
फेस्टिवलला सिडको सिडको फेस्टिवल मध्ये 1 नंबर आला होता.
हे बघा मित्रांनो, कसा कबूतर आहे मस्त. सिडको फेस्टिवल मध्ये, अरे बापरे मस्त.
आपला
टाका द्या खाना इथल्या मोकळ्या खाना. हे बघा मित्रांनो, सिडको फेस्टिवल मध्ये त्याचा 1 नंबर येईल नाही का, 2 वाजता बसेल उन्हाळ्यामध्ये,
थंडीत
मस्त. थंडीमध्ये का? सॉरी सॉरी, थंडीमध्ये. काळा मोरा. हे बघा मित्रांनो,
हा बी जुना कबूतर 3 एक शर्त मारलेली.
3 एक शहराचा कबूतर यांचा. जुने कबूतर दाखवतो सर्व तुम्हाला मित्रांनो मी. हे बघा मित्रांनो, कसं वाटतं कबूतर बघा. ते सर्व तुम्हाला दाखवतोय ना मी. यांच्या काही शर्यती होईल आणि काही ब्रीडर आहे नाही का, म्हणजे त्यांच्या बच्च्यांच्याकडं नमूद होतं नाही का. हे बघा कसे कसे कबूतर आहे काही नाही दाखवलेला.
आडू
हा तो दुबाची मादी. आता कशी यांची थोडीशी मोठी शर्यत आहे, त्याच्यामुळे आहे ना कबूतर थोडेसे दाखवत नाही मी. जे ब्रीडर आहे ना तेच दाखवतो नाही का. याची काय वाजता हिस्ट्री?
बच्चे पडतात
बच्चे जो ब्रीडर एकदम पक्के,
एकदम मस्त बच्चे.
एकदम भारी. पंख बिंक दाखवा त्याचे कसे आहे. ओके, टाका त्याला खाण्यात. हे बघा मित्रांनो, नारटा कलपटमध्ये बघा कसा एकदम जुन्या खेळांमधले यांचे. ओके, बघा त्यांचा दुसरा काल्याकचा, याला काय म्हणत्या, काल्याकचा शिकरे ब्रीडर जोडा मित्रांनो.
काल्याक शिकरा
हे बघा, हा नरटा आणि ती मादी. हे सगळं
यांचे बच्चे नमूद झाले 2 मागच्या वर्षी. एकच्या नंतर
आता एकच्या नंतर बसला याची बॅक ते बोलताय नाही का. कबूतर बघा कसा मित्रांनो, काल्याक मधला शिकरा.
हे बघा, शिकरा कसा आहे त्यांचा मोठा.
मागच्या वर्षी फेस्टिवलला बी नमूद होता, शर्तीला बी नमूद.
मागच्या वर्षीचा <laughs> सर्वमानर. ओके, ह्या यंग पट्ट्यामधला आहे का?
मोठा ना रे.
मोठा नर आहे का? अरे बापरे, मोठा नर आहे तरी पण अजून पण उडतोय बघा मित्रांनो. कसा वाटतं काय नाही.
2 वाजून 54 मिनिटाला असेल.
अरे बापरे, 2:54चा टायमिंग आहे त्याचा.
फेस्टिवल बी सातपूर सिडको सिडको ते काय
सातपूर सिडको. हे बघा, मोठा एखादा मादी त्याच्यात टाकून द्या नाही सख्खाण्यामध्ये टाकले त्याला बघा, लगेच शांत.
काय खाणार?
ओके, हे बघा किती कबुतरांची इकडं पेटी आहे, इकडं पेटी आहे, इथं पेट आहे, त्या साईडला पेट आहे, इकडं वरती पेटी आहे. असतात किती कबूतर असतील आपल्या आता इथं?
600-700.
600-700 कबूतर आहे मित्रांनो बघा. पुरे कबूतर इथपर्यंत चरत आहे नाही का. इकडं पेट आहे, इकडं पेट आहे.
समोर त्याचे दोन कबूतर 2ला बसून घटवेले अरे
हे बघा 2ला समोरच्याचे.
2ला बसून हारून बसून याच्या 4ला बसेल.
अरे बापरे, 4चा कोणाचा चालेल शरद काही?
खलील भारतनगर मध्ये
भारतनगर मधला कधी टाकाय झालं.
2ला बसून हारेले.
2चा टायमिंग होता म्हणजे याला, म्हणजे 2 वाजेपर्यंत याला 4 वाजवायची होती.
याला 4 वाजवायचे, तो 2ला बसेल.
अरे बापरे, गटवेल कबूतर आहे कसं खलीलचा.
हा त्यांचा नावाजलेला मथुर म्हणून कबूतर.
हा त्यांचा मथुर, त्यांचा गटवेल कबूतर आहे यांनी. याचा काय टायमिंग होता?
हा 12ला बसेल.
12ला. याला किती टायमिंग का होता याला?
याला 1 वाजायचे,
1 वाजवायची होती की. मथुर बैलगाडा शहरात मधला मथुर. मित्रांनो हा गटवेल कबूतर आहे. याला किती टायमिंग होता?
याला 1:40 बनवायचे होते, हा 1ला बसेल.
1:40 बनवायची होती, 1ला बसले.
काल्याचा शिकरानार नाही का दाखवला त्याच्या पाठ्याने, घरच्या पाठ्याने घटवेल याला.
हा मागाशी दाखवलं त्याचा पट्टा आहे, म्हणजे घरचा पट्टा आहे. हा का? अरे बापरे, घरच्या पट्ट्याने तो मागाशी दाखवला, तिने गटवेल हा समोरच्याचा.
आपली माझी फेस्टिवलला नमूद होती, शर्तीला हा फार झाली 12.
मादी आहे का असं? फेस्टिवलला पण नमूद होती. उन्हाळ्या म्हणते का थंडीमधली ना?
थंडी थंडी माहिती सिडको एक नंबर आलता आपला सिडको
सिडको या बाबा मादी. हा सिडको फेस्टिवल मधले. हा कोणचा आहे? या बा मित्रांनो बॉर्डरवाला शेवरा.
बॉर्डर आला.
ओके, बच्चन वरती. ओके हा मित्रांनो मस्त. आता जुना जुना कबूतर आहे एकदम.
हा अजून
याची काय हिस्ट्री असतात?
2-3 शर्ता जितेल.
2-3 शारदा. हे बघा
उसकी पट्टी फेस्टिवल में नमूद.
हा सगळे उडाले त्याच्यात 3 पट्टे
हा ना नमूद याची पट्टी म्हणजे विचार करा मग कबूतर का म्हणजे चांगला ब्रीडर एकदम नाही का, मस्त आहे गाजरांमध्ये.
तिन्ही बी पाहिजे.
हे सगळे बॉर्डरवाले शेवरे बिवरे नाही का, एकदम दगडे दगडे त्यांचे उडणारे. आणि इकडे वरती जायचं आता, तिकडचं तुम्हाला दाखवतो आता. हे बघा मित्रांनो आपण वरच्या टेरेसवरती आलेलो आहे. तेव्हा पेट्या बघा किती आहे आणि कबूतर बघा किती आता इथं.
हे बघा मधली कबूतर. हे बघा पेट आहे, माझ्या IT पेक्षा मोठे पेट आहे. हे बघा कबूतर दिखाय ना वाढवले मी का काय वाजतात आपल्याला जुनी आता कबूतर. हे बघा मित्रांनो, कबूतर कसे ते थोडे बाहेर येते म्हणून त्याच्यामुळे अशी व्हिडिओ काढतो थोडी थोडी, नंतर मग जोड्यांची शॉक वर येतो नाही का. हे बघा मित्रांनो, किती कबूतर खुलले बाहेर डायरेक्ट. त्यांना बाहेर काढताना पण एक मस्त व्हिडिओ घेतो नाही का. हे बघा मित्रांनो, नवीन कबूतर आणलेले शौर्य. किती बघा कशी.
अरे वही भूल गई क्या?
हे बघा मित्रांनो, ती कबूतर आहे तिला आता बाहेर बघा बघता. हे बघा मित्रांनो, खाली पण बघा किती कबूतर आहे, खुल्ले कबूतर आता डायरेक्ट सर्वांचे. कमेंट करून सांगा नक्की भाई किती कबूतर वाटते तुम्हाला. त्यांनी तर सांगितलंय 700, तुम्ही सांगा. त्यांनी मोजलेले हा अर्धे तर बंद आहे बा. इकडचे खोलायचे, इकडचे खोलायचे, ते इकडचे खोलायचे अजून कबूतर. हे हो, कबूतर खोलूच राहिले कबूतर आता राप रोप मध्ये. हे बा. ए, मग नंबर.
काठी ना उचक ना भाडक्यान नको. हा?
हे बा मित्रांनो, खाली जो भुरका दाखवला त्याचा पठ्ठा या, म्हणजे त्याच्यामधलाच आहे ना लाईन मधला. हे बा, हा पण नमूद होता ना फेस्टिवलला.
हा, शर्तीला नमत आता 3 वाजून 2 मिनिटांनी बस.
हे बघ. 3 वाजून 2 मिनिटांनी बसलेला आहे बघा मित्रांनो. आधा टाकला नो. बाबा डुबाज कबूतर आपले Nashik रोडचे विक्की होगवडे यांच्याकडे पण सेम टू सेम असाच आहे बघा. एक व्हिडिओ मध्ये दाखवलं बघा. त्याच्या किती शर्यती होईल वाजतात?
3 शर्ती राहील.
3 शर्यतीचा कबूतर आहे बाबा. आता उडवत नाही याला.
शिरकोतले मंगेश त्यांना दोनदा दिसले.
सिडकोतले ते मंगेश भाऊ आहे, त्यांना दोनदा जितील कबूतर आहे. हे बघा,
कितना पुराना रहेगा वास्ता?
जुन नाही.
10 एक साल।
10 एक साल पुराना.
10 एक साल त्याचं एज होतं नाही का. त्यांच्याकडं त्यांनी 3 शर्यती गेलेले, बच्चे त्यांचे उडवता नाही का.
बच्चे तो निकल है ना उसके कि नहीं? साल
इस साल इसको अभी ट्रायल लेने वाली क्या?
नहीं रे
<laughs> या बा नाडगा कलपट खूबसूरत. हा पण फेस्टिवलला होता बा मित्रांनो. टाक्याचा आहे बघा.
ये भी जीत के बेटा.
जितके
पाय पीस पा कशी त्याचे नाडगा कलपट कसा कबूतर, फक्त पंख खोला एक त्याचे नाही का.
पावसामध्ये जे
हा पावसामध्ये थोडंसं कबुतरांची हालत हे, पण तरी पण
कोणता
ही पण यावर्षी शर्यत जितेले, फेस्टिवलला पण आणि शर्यत पण जितेले.
फेस्टिवलला बी होते
बघा गाजरी मादी म्हणतो आपण हिला.
छाती.
कलर लावले पाहिजे. ओके मस्त.
इथून काठी घाल ना. कुठं गेलंय काय माहित, मग पडतं ते डायरेक्ट. अरे त्या गॅप काठी घाल ना.
हाँ ट्रॉफी काय ट्रॉफी तो मंगाओ, तो काटने को लगेगा ना, फोटो निकलने लगे.
अंदर. हा वो चिपका था.
बड़ी जी.
मित्रांनो हे बाई खोललीच नाही पेटी, कारण की जागाच नाही नाही का बघ त्यांना, कारण की जास्त जागा झाली ना कबूतर उडत आहे नाही का, त्याच्यामुळं खोललीच नाही. बघा जोडा बागा कसा आहे.
नाम होता
हा
हा कबूतर नमूद होता मागच्या सीझनला. किती वेळ पण दिसत होता,
संध्याकाळपर्यंत अंदर
संध्याकाळपर्यंत दिसत होता, पण बसला नाही तो.
दुसऱ्या दिवशी.
वो झटके आते यार इनके.
दुसऱ्या दिवशी येऊन बसला कबूतर. सगळे कबूतर वरती बसलेले.
और मतलब उसका ऐसा रोल है क्या, बैठता तो बैठा नहीं तो उठता.
हाँ बेटा तो शाम में अंधेरे में
मैं तो दूसरे दिन
कल पट. हा
हे बघा मित्रांनो, त्या वरती आलोय. हे खालचे कबूतर जक्की साईड आपल्या वरचे कबूतर बघा.
त्या पिंजऱ्याला चिपकेल होते ते गावाला नडगे. हा
एरिया बघा कसा मोकळ आकळ एकदम असा एरिया बघा. हे बघा मित्रांनो, समोर पण आंघोळी लावली कबुतरांची. बघा इथं पुरं खाली कबूतर आहे, इथं समोर कबूतर आहे, कबूतरच कबूतर आहे.
ओ सीधा सीधा गया था बाबा.
तर मित्रांनो, वरचे थोडे नमूदचे कबूतर आहे त्यांचे जास्त करून, त्याच्यामुळे जास्त काही मी शॉक करून दाखवलं नाही. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कबूतर कसे वाटले भाऊचे. आणि मी काही थोडे सिनेमॅटिक शॉट टाकलेले आहे पुढं, मग ते नक्की बघा.
हे बघा कसा सेटअप आहे मित्रांनो.
अरे आधी खाल्ला म्हणून घ्या. चावी वाला आदमी आला ना. आणि पैसे माणसाला पाहिजे. अरे खाली तेवढे भारी
ए, ये चले जाता.
वरती जा, पिंजरा पिंजरा खोल.
क्या क्या वहीच बना रहा ना अभी सिनेमॅटिक में बनाते ना थोडा. मित्रांनो, 700 कबूतर आहे, एवढे कबूतर आहे, पण त्याच्यामधले आपल्याला सगळे त्यांचे उडानवाले, त्याच्यामध्ये आपल्याला दाखवायचे नाही. आणि जे जे आहे ते मला दाखवतो आता वरच्या. आता इथले कबूतर दाखव.
चाल उडवायचे आपल्याला, ये खाली उडू आपण, ये खाली. जाम झालाय रे, हलकला.
पुरे कर्रे झाले ना भारी.
नाही, असे पण भारीच दिसताय ना. तुम्हाला एक आठवण राहील का हो?
तो वैसे वो सिल्वर गाजरी.
ही बी शरद जिथून बसेल, ही बी मागाशी राखवली आपण.
ही पट्टी हा दिसा ना.
ही बी शरद जिथून बसेल, हा बी शरद जिथून बसेल.
हा, ही एक तिची पट्टी.
यांचे पठ्ठे बी जिथून बसते तिघांचे. यांचे खरंच वरती दोन पठ्ठे नमूद आहेत फेस्टिवलला.
हा ना.
झालरा काय झाले?
तर चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करूया. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपले सबस्क्रायबर आता लवकरच 1800 झालेले, 1800 झालेले, तर लवकरात लवकर 2K करून टाका, 2000.
अगली वीडियो भगवान सेठ की. ए अरे भगवान सेठ दी का अगली वीडियो भगवान सेठ की.
नंतर यांची पण आपल्याला व्हिडिओ काढायची.
वाजतात वडाला गावची बुलंद तोफ.